लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
त्या आमच्या माता भगिनींना म्हणतो, जर तुम्ही ₹200 दिले तर तुमचं बिल व्यवस्थित येईल. त्या महिलांनी, त्या माता भगिनींनी नकार दिला, आम्ही असलं काही देणार नाही. त्यांची बिल 3,000 ते 3,500 रुपये त्यांना बिल आलं.
मी तुमची भूमिका स्पष्ट करा. हे स्मार्ट मीटर बसवण्यामागं सामान्यांना, शेतकऱ्यांना, वीज ग्राहकांना त्याचा काय फायदा आहे?
सणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. UPLचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
जे पूर्वीचे मीटर होतं अति उत्तम चालत होते. आता ही परिस्थिती अशी, ज्या माणसाला ₹700 बिल होत होतं, येत होतं, त्या माणसांची 3,500 ते 4,000 रुपये आता बिल आलेले. मग हे कशासाठी? स्मार्ट मीटर आहे ना, एवढी बिल कसे? आताच आमचे पत्रकार मित्र आहेत, गेल्या 10 दिवसापूर्वी त्यांच्या गावातून मला 2 माता भगिनींचा फोन आला. तिथला जो कर्मचारी आहे बिले तपासा येणारा, त्या आमच्या माता भगिनींना म्हणतोय, जर तुम्ही ₹200 दिले तर तुमचं बिल व्यवस्थित येईल. महिन्याला जर मला बिल तपासायला येतो त्यावेळेस जर मला तुम्ही ₹200 दिले तर तुमचं बिल आहे असे व्यवस्थित येईल. जर तुम्ही मला ते दिलं नाही तर तुमचं बिल किती येईल मी सांगू शकत नाही. त्या महिलांनी, त्या माता भगिनींनी नकार दिला, आम्ही असलं काही देणार नाही. त्यांची बिल 3,000 ते 3,500 रुपये त्यांना बिल आलं. नक्की चाललंय काय? आणि मला नागरिकांना या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे, जर तुमची बिना परवानगी घेता जर तुमच्या जर घरामध्ये कोणी येत असेल, मीटर लावत असेल तर त्याला विरोध करा, त्याला नकार द्या. आणि जो बळजबरी जर लावत असेल तर CSNC तुम्ही संपर्क साधा, ते काय करायचं पुढे आम्ही करून बघू. 27 तारखेला आपण विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर मोर्चा काढतोय.
तुम्ही स्मार्ट मीटर बसवून जी शेतकऱ्यांची, सामान्य लोकांची, वीज ग्राहकांची पिळवणूक करताय, तर ही पिळवणूक करून तुम्हाला करायचं साध्य काय करायचं आहे? तर तुम्ही जे मतं घेण्यासाठी जे लाडकी बहीण योजना चालू केली किंवा आणखी कुठल्या योजना तोंडाला पाणी पुसलं, त्या सगळ्या योजनांचा जो भरणा करायचा आहे तो तुम्ही ह्या मार्गाने करत आहात हे स्पष्ट दिसतंय.